आरमोरी शहराच्या मध्यभागी असलेल्या जनता राईस मिलमधून निघणारी धूळ आणि दुर्गंधी आणि सततचा मशीनचा आवाज यामुळे स्थानिक रहिवाशांना याचा मोठा त्रास होतोय. मोठा त्रास हा सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे या मिलच्या हद्दीमध्ये शाळा, धार्मिक स्थळे तसंच नगर परिषद आणि पोलीस स्टेशन हे महत्त्वाचे परिसर येत आहेत. या समस्येकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. या प्रदूषणामुळे इथल्या सर्व नागरिकांना श्वसनाचे आजार वाढलेले आहेत, तर शाळेतील लहान मुलांना याचा विशेष त्रास होतोय. आरोग्य आणि दैनंदिन जीवन त्यामुळे धोक्यात आलंय. या गंभीर प्रकरणाकडे लक्ष वेधण्यासाठी प्रदूषण नियंत्रण विभागाकडे कारवाईची मागणी इथल्या स्थानिक नागरिकांनी केली होती, परंतु दुर्दैवानं आजपर्यंत प्रदूषण विभागानं कोणतीही ठोस कारवाई केली नाही असंही इथल्या स्थानिकांनी म्हटलंय. तसंच प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळे अखेर स्थानिकांनी माध्यमांकडे धाव घेतलेली आहे. जय महाराष्ट्रकडे स्थानिकांनी समस्या मांडली आहे.